नमस्कार, मी Avinash Chate, corporate trainer, leadership coach आणि उद्योजक म्हणून काम करतो. जितकेही मी सेशन्स घेतलेत, प्रत्येक व्यक्तीला मी नोटीस करतो आणि बघितलेलं आहे की प्रत्येक व्यक्तीमध्ये एक स्पेशल टॅलेंट, ॲबिलिटी, काबिलियत, स्वप्न, ॲम्बिशन्स हे सगळं आपल्याला बघायला मिळतात. आकाशाला गवसणी घालण्याची जिद्द त्यांच्यामध्ये आपल्याला बघायला मिळते. पण मी चकित आहे हे बघून की आपल्यापैकी बरेच जणं ह्या शक्तीचा वापर करणं विसरून गेलेले आहेत. मी चकित आहे हे बघून की आपल्यापैकी बरेच जणं आपल्या प्रॉब्लेम्सला परमनंट समजून बसलेले आहेत. फेलियर, सेटबॅक्स, टफ सिच्युएशन्स हे सगळे आल्यानंतर कुठेतरी हार मानून बसलेले आहेत. मित्रांनो, winning is a habit and losing is a habit too असं म्हणलं जातं. तर सवयी जर आपल्याला लावायचीच आहे तर डिस्ट्रॅक्टेड आणि टेम्प्टेड कशाला राहतात? सवय लावायचीच आहे तर जिंकण्याची सवय लावू. मी माझ्या पहिल्या पुस्तकामध्ये म्हणजेच the winning एजमध्ये जिंकण्याचे सारे सूत्र दिलेले होते. मी स्वतःही एक इंजिनियर आहे, तर इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये कसं करिअर घडवायचं सॉफ्ट स्किलच्या मदतीने, बिहेवियरच्या मदतीने, इमोशनल इंटेलिजन्सच्या मदतीने, हे सगळे टूल्स मी त्याच्यामध्ये डिस्कस केलेले होते. हे टूल्स घेऊन मी तुमच्या कॉलेजला येतो आहे, म्हणजेच अशोकराव माने ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्सला मी येतो आहे दहा मार्च संध्याकाळी साडेपाच वाजता. तुम्ही या, मी येतोय. तिथे आपण हे सगळे टूल डिस्कस करू आणि तुमच्या करिअरला एक नवीन भरारी देण्याचा प्रयत्न करू. हेच टूल जर तुम्ही वापरले तर पुढच्या पाच दहा वर्षामध्ये यश तुम्हाला नक्की मिळेल. तर भेटूया त्या फ्युजन ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह ह्या इव्हेंटमध्ये. See you there, bye.